मित्रांनो, शरदचंद्रजी पवार यांनी एक मत व्यक्त केलेलं आहे. ते काय म्हणाले, प्रादेशिक पक्ष आहेत, जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांना आता काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल. ही त्यांची भीती आहे का? ही त्यांच्या मनात धास्ती निर्माण झाली आहे का? किती परिस्थिती आहे? आज आपण याच्यावरती चर्चा करू. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सध्या प्रत्येक वेळी म्हणाल्याप्रमाणे लोकसभेच्या निवडणुकीला भारीच रंग चढलेला आहे, भारीच रंग, आणि प्रत्येक रंगाची छटा दिसायला लागली आहे. कोणाचे लाल होतं आहे, कोणाची हिरवी होते, कोणाची पिवळी होते. आता कोणाची लाल होते, कोणाची हिरवी होते आणि कोणाची पिवळी होते हेही समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे या रंगछटेमधील आता कुठली कोणाची काय होते ते तुम्ही ठरवा. कोणाची लाल होते किंवा कोणाची पिवळी होते किंवा कोणाची हिरवी होते किंवा कोणाची निळी होते किंवा कोणाची काळी होते. या कुठल्या छटा आहेत, ह्या छटा तुम्ही समजून घ्या. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा कोणाची काय होते. मित्रांनो, सध्या आपापले विचार मांडतायत, आपापले वक्तव्य करतायत एक एक राजनेता, एक एक राजकीय पक्षाचे नेते. आता जी पूर्वीची राष्ट्रवादी होती, एकसंध राष्ट्रवादी, त्यांचे सर्वे सर्वा, आता ती राष्ट्रवादी राहिली नाही आहे. त्यांच्या हातात जो पक्ष आहे तो शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस, म्हणजे त्यांच्या हातात मूळची राष्ट्रवादी राहिलेली नाही. असेच जे त्या संस्थे, त्या संघटनेचे, त्या पक्षाचे सर्वे सर्व आहेत ते शरदचंद्रजी पवार यांनी नुकतंच एक वक्तव्य केलं. काय वक्तव्य केलं? ते काय म्हणतायत, आता ही जी निवडणूक होती आता 2024ची, ह्या 2024च्या निवडणुकीनंतर भारतामध्ये जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांना काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल असंच त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे त्यांनी भारताचा उल्लेख नाही केला आहे, पण प्रादेशिक पक्षांचा उल्लेख केला आहे. जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांना काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल. मित्रांनो, ही त्यांची भीती आहे का? त्यांना धास्ती आहे का? किंवा ही परिस्थिती निर्माण झाली आहे, हे आज समजून घेऊ. मित्रांनो, जाणता राजा म्हणून स्वतःला संबोधून घेणारे, चाणक्य म्हणून स्वतःला संबोधून घेणारे अशी जी व्यक्ती आहे, ह्या व्यक्तीने आजपर्यंत जे राजकारण केलं ते तोडीफोडीचं राजकारण केलं, जे आता पुऱ्या भारत देशामध्ये दिसून येते.
प्रत्येकजण आता बघा, जैसा करोगे वैसा भरोगे, टिट फॉर टॅट. आता भारतीय जनता पार्टीने जर तीच रणनीती वापरली, तेच आयुध वापरलं तर भारतीय जनता पार्टी चुकीची नाही आहे, नरेंद्र मोदीजी चुकीची नाही आहे, कारण सुरुवातच मुळात काँग्रेसने केलेली आहे. आणि त्या काँग्रेसमधून बाहेर पडलेले शरदचंद्रजी पवार यांनी तर अगदी अंगातच भिनवून घेतलेली आहे. तोडीफोडीचं राजकारण, एखाद्याचं आयुष्य बर्बाद करणं, उद्ध्वस्त करणं, हे जे राजकारण आहे हे शरदचंद्रजी पवार यांच्या नसानसात आहे. त्यांनी अनेकांचे राजकीय भविष्य उद्ध्वस्त करून टाकलेले आहे. एकतर त्यांना आशा दाखवून किंवा लोभ दाखवून, लालूच दाखवून किंवा भीती दाखवून किंवा अन्य काही गोष्टी करून त्यांनी बऱ्याच जणांचे राजकीय आयुष्य उद्ध्वस्त केलेले आहेत. आता एक उद्ध्वस्त होणारी व्यक्ती तुम्हाला दिसतेच आहे, ती म्हणजे उद्ध्वस्त ठाकरे, नाही सॉरी उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे म्हणजे बघा, त्यांचीसुद्धा राजनीती करिअर हा आता उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावरती आहे, उद्ध्वस्त होण्याच्या स्थितीत आलेला आहे. म्हणजे त्यांचंही राजकीय भवितव्य आता उद्ध्वस्त होण्याच्या स्थितीला येऊन पोचलेलं आहे. मित्रांनो, असेही शरदचंद्रजी पवार ज्यावेळी त्यांच्यावरती त्यांचेच उपाय योजले गेलेत, त्यांनी केलेले आजपर्यंत उपाय. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष त्यांनी शून्यातून विश्व निर्माण नाही केलेला आहे, शून्यातून निर्माण नाही केला आहे, तळागाळातील कार्यकर्त्यांना गोळा करून केलेलं नाही आहे. जसं बाळासाहेब ठाकरेंनी तळागाळातील कार्यकर्त्यांना एकत्र करून तो पक्ष स्थापन केला, जसं राज ठाकरेंनी सुद्धा केलं आहे. आणि अरविंद केजरीवालांनाही त्याबद्दल आपण बोलू शकत नाही, कारण अरविंद केजरीवालांनी सुद्धा तसाच पक्ष स्थापन केलेला आहे. भले आता अरविंद केजरीवाल हे काँग्रेसच्या विचारधारेवर चालत आहेत किंवा त्या उजव्या विचारधारेवर चालत आहेत, डाव्या विचारधारेवर चालत आहेत, उजव्या नव्हे डाव्या विचारधारेवरती, म्हणजे जे कम्युनिस्ट आहेत त्या कम्युनिस्टांच्या विचारधारावर चालत असले किंवा काँग्रेसच्या विचारधारावर चालत असले तरी अरविंद केजरीवाल यांनीसुद्धा ती पार्टी, जे आम आदमी पार्टी आहे, ही शून्यातून उभी केलेली आहे. तसंच शरदचंद्रजी पवार यांनी नाही केलेलं आहे. त्यांनी काय केलं, ते काँग्रेसमध्ये होते, मूळ निवासी ते काँग्रेसचे होते, मूळ कार्यकर्ते ते काँग्रेसचे होते, पण वेळोवेळी त्यांनी आपली महत्त्वाकांक्षा, आपली लालच ही पूर्ण करण्यासाठी काँग्रेस पक्ष फोडला आणि काँग्रेस पक्षामधून त्यांनी एक गट निर्माण केला. आता विविध नावाने, पुलोद म्हणा किंवा आणखीन जी काय आता नावं मला आठवत नाही पटकन, त्या नावाने त्यांनी अनेक संघटना उभ्या केल्या. आता शेवटची संघटना उभी केली होती ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस. मित्रांनो, हा सुद्धा पक्ष त्यांनी काँग्रेसमधूनच तिथले नेते, मातब्बर नेते, ज्या नेत्यांची स्वतःची कुवत आहे, क्षमता आहे, अशा नेत्यांना त्यांनी बाजूला करून त्यांची मोठ बांधून हा पक्ष उभा केला होता. त्यांनी इतर पक्षांनाही फोडलं. शेतकरी कामगार पक्ष असो किंवा अन्य कुठलेही पक्ष असो, अनेक पक्षांमध्ये त्यांनी काय केलं, खिंडार पाडलं. तसंच शिवसेनेमध्ये सुद्धा खिंडार पाडून त्यांनी छगन भुजबळांना बाजूला केलं. ती सुरुवात होती त्यांची. आणि आता उद्धव ठाकरे यांना लालच दाखवून त्यांनी 2019मध्ये जे काय खेळखंडोबा करून टाकला उद्धव ठाकरे यांचा, तोही तुम्हाला माहिती आहे. मित्रांनो, असे हे शरदचंद्रजी पवार यांनी आता एक शंका उपस्थित केली आहे, एक प्रश्न उपस्थित केला आहे. ती जनतेला भीती दाखवण्यासाठी असा त्यांचा उद्देश आहे. त्यांचा उद्देश काय, जनतेला भीती दाखवायला की तुमचा जो आवडता पक्ष आहे तो आता पक्ष राहणार नाही, जो राज्यस्तरीय पक्ष आहे तो आता राहणार नाही, त्याला 2024मध्ये काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल, अशी ते जनतेला भीती दाखवत आहेत. पण वास्तवात त्यांच्या मनात ही भीती निर्माण झालेली आहे. कारण का मित्रांनो, अजितदादा पवार यांनी जो मूळ राष्ट्रवादी काँग्रेस होता, यावेळी शरदचंद्रजी पवारसुद्धा त्यांच्याबरोबर होते, तो पक्ष आता हस्तगत केलेला आहे, त्याच्यावरती कब्जा मिळवलेला आहे. आणि ते आता समजून चुकलेत शरदचंद्रजी पवार की आता पक्ष आपल्याला कुठल्याही स्थितीत कुठल्याही परिस्थितीत मिळणार नाही, 2019 नंतर तर मुळीच मिळणार नाही, हे आता समजून चुकलेले आहेत. कारण कायद्याने, नियमाने, हक्काने हा आता कोणाला मिळणार आहे, तो मिळालाच आहे, पण तो आता अजितदादा पवार यांच्या हातून तो काढून घेऊ शकत नाही शरदचंद्रजी पवार, ही त्यांना आता खात्री पटलेली आहे. मग आता जे उरलेले सुरलेले आहेत त्यांच्यावर आमदार खासदार, तेही कदाचित निवडणुकीनंतर अजितदादा पवार यांच्यासोबत जातील. मग त्याच्या अगोदर आपली इज्जत, आपली इभ्रत, आपली राजकीय जी हे आहे महत्त्वाकांक्षा आहे ती पूर्ण करण्यासाठी शरदचंद्रजी पवार यांना एकमेव उपाय, एकमेव मार्ग उरला आहे, तो म्हणजे काँग्रेसमध्ये हा शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष, ही संघटना विलीन करण्याचा. मित्रांनो, लक्षात आलं का? पण ते सांगतात काय, त्यांना उद्देश काय करायचा आहे, उपदेश काय करायचा आहे, त्यांचा उद्देश काय आहे आणि त्यांचा उपदेश काय आहे. त्यांचा उद्देश आहे की आता जे मतदान चालू आहे लोकांना कुठेतरी संभ्रमित करायचं, म्हणजे तुमच्या आवडत्या पक्षाची वाताहत लावायला भारतीय जनता पार्टीने हे सर्व आता केलेलं आहे, ही रणनीती आखलेली आहे, ही एक भीती दाखवायची त्यांना. पण आता भारतीय जनता ही काय झाली आहे, चाणक्य झाली आहे, सुज्ञ झाली आहे, परिपक्व झालेली आहे. त्यांना हे जाणून आहे, ते उमजून आहेत. त्यामुळे त्यांनी स्वतःची भीती एक आहे स्वतःच्या मनात की यदा कदाचित निवडणूक झाल्यानंतर जर जे उरलेले सुरलेले आहेत ते जर राष्ट्रवादीकडे किंवा अन्य पक्षांमध्ये गेलेत तर आपल्या हातात फक्त आपण स्वतः आणि आपली कन्या एवढाच पक्ष उरेल. ह्या भीतीमुळे म्हणजे आपण स्वतः आणि आपली कन्या हा एवढाच पक्ष उरेल. म्हणजे त्यांची जी संघटना आहे आता शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस या संघटनेमध्ये दोनच नेते उरतील अशी त्यांच्या मनात आता ती धास्ती आहे, भीती आहे. आणि या भीतीखातीर ते मला तरी असं वाटते या निवडणुकीचे निकाल लागल्याबरोबरच जास्तीत जास्त जास्त वेळ न घालवता ते काँग्रेसमध्ये आपल्या पक्षाला विलीन करतील. का? तर त्यांच्या मनात जी धास्ती आहे, जी भीती आहे आपल्या राजकीय भवितव्याची, त्या नेत्यांच्या मनात ती त्याला कुठेतरी आळा बसेल आणि ते शरदचंद्रजी पवार यांच्यासोबत राहतील आणि नावाला तरी आपण काँग्रेससोबत ह्या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कुठेतरी सक्रिय राहू, आपली मुलगी सक्रिय राहील. मित्रांनो लक्षात घ्या, ही त्यांच्यावर आलेली परिस्थिती आहे, भीतीसुद्धा आहे त्यांना आणि ही परिस्थितीसुद्धा निर्माण झालेली आहे. आणि त्यांनी राजकीय पटलावरती हा विषय जो ठेवला आहे, जे प्रादेशिक पक्ष आहेत, त्यांना काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल, ही सुद्धा शंका त्यांच्या मनात जी त्यांनी निर्माण केली आहे, हा जो विषय त्यांनी हाताळला आहे आणि तीही गोष्ट होऊ शकते मित्रांनो. कारण आता प्रादेशिक पक्षांची अवस्था जनतेने काय केली आहे, शून्य करून टाकलेली आहे. त्यामुळे त्यांचं अस्तित्व त्यांना जर टिकवायचं असेल तर कुठल्या तरी एका पक्षामध्ये जो राजकीय स्तरावरती आहे त्या पक्षामध्ये त्याला विलीन व्हावं लागेल, एकतर भारतीय जनता पार्टीमध्ये किंवा काँग्रेसमध्ये. मित्रांनो हे जे आहेत ना आता इतर प्रादेशिक पक्ष जे आहेत ते मूळतः स्वतः त्यांनी स्वतःची कुवत निर्माण केलेली नाही आहे, ते सगळे काँग्रेसमधून बाहेर पडलेले आहेत. म्हणजे उबाठा सोडून किंवा आम आदमी पार्टी सोडून असे काही मोजके जे प्रादेशिक पक्ष आहेत किंवा राजकीय पक्ष आहेत त्यांना सोडून जे उर्वरित जे आहेत, अगदी ममता बॅनर्जी यांचाही पक्ष, अखिलेश यादव लालूप्रसाद यादव यांचा जो पक्ष आहे, हे जे पक्ष आहेत, हे सगळे जे पक्ष आहेत हे काँग्रेसमधून बाहेर पडलेलेच आहेत. यांची विचारधारा तीच आहे मित्रांनो, लक्षात घ्या. हे जे आज इंडिया आघाडी इंडिया आघाडी करतायत, ह्या इंडिया आघाडीची विचारधाराही तीच आहे आता जी काँग्रेसची आहे. जे काँग्रेसमधून बाहेर पडून त्यांनी आपापली दुकानं टाकली होती, त्यामुळे आश्चर्य वाटायची काही कारण नाही आहे. त्यामुळे ते जर त्या काँग्रेसमध्ये विलीन झालेत तर त्याला आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही आहे. ते परत गेले तर समजा, परत आपल्या घरात गेले तर समजा, मूळ घरात गेलेत, मूळ आपल्या पक्षामध्ये ते परत गेलेत असे समजा, घर वापसी झाली, हिंदीमध्ये बोलायचं झालं तर घर वापसी झाली असं बोलायला हरकत नाही आहे. ही भीती नाही आहे, ही परिस्थिती आहे. ही जी भीती निर्माण दाखवतायत ते कोणाला? जनतेला, भारतीय जनतेला. भारतीय जनतेला जो भीती दाखवतायत ही भीती नाही आहे, ही काय आहे? परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती निर्माण कोणी केली आहे तर भारतीय जनताने, भारतीय जनता पार्टीने नव्हे तर भारतीय जनतेने, भारतातील ह्या नागरिकाने. कारण आजपर्यंत जे काही गोष्टी केली ते तुष्टीकरणाचं राजकारण, धर्माच्या नावाने तुष्टीकरण करणं किंवा जातीच्या नावाने तुष्टीकरण करणं, म्हणजे जाती धर्माच्या नावाने तुष्टीकरण करणं, या तुष्टीकरणातून यांनी आजपर्यंत राजकारण केलं. काँग्रेसने म्हणा किंवा काँग्रेसच्या समविचारी जे पक्ष आहेत, जे त्यांच्यामधूनच बाहेर पडलेले आहेत, जे आता विलीन होणार अशा भाकीत दर्शवलं आहे शरदचंद्रजी पवार, त्या पक्षांनी हीच राजनीती केली, हेच राजकारण केलं. ते म्हणजे जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करणं किंवा जाती धर्माला बाजूला करून त्यांची एक वोट बँक निर्माण करून काय करायचं? राजकारण करायचं, तुष्टीकरणाचं राजकारण, मतभेदांचं राजकारण. मित्रांनो, लक्षात आलं का? म्हणजे शरदचंद्रजी पवार यांनी जी भाकीत केलं आहे, जो काय प्रश्न निर्माण केला आहे तो खरा आहे, त्यांच्या बाबतीत तो खरा आहे भीती म्हणून, आणि इतरांच्या बाबतीत जो खरा आहे तो म्हणजे परिस्थिती म्हणून. काळ, वेळ, परिस्थिती ही आता इतर जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांच्या मनात ही आता ही परिस्थिती निर्माण झाली आहे की त्यांना कुठल्या तरी एका केंद्रीय स्तरीय पक्षामध्ये विलीन व्हावं लागेल.
अन्यथा त्यांची जी राज्यामध्ये जो दबदबा होता, जो बोलबाला होता, तो आता संपुष्टात आलेला आहे. आणि हे भारतीय राजकारणाच्या दृष्टीने योग्य आहे. कारण काय होत होतं, तर प्रादेशिक पक्ष काय करत होतं, त्या प्रदेशापुरतं काय करत होतं, राजकारण करत होतं आणि त्यामुळे देशाचा विचार केला जात नव्हता. मग ते प्रदेशाचा सुद्धा फायदा होत नव्हता, त्या प्रदेशाची सुद्धा उन्नती होत नव्हती. त्यामुळे हे प्रादेशिक पक्ष संपुष्टात येणं गरजेचं आहे. आणि हे कोणाच्या भल्याचं आहे, तर भारतीय जनतेच्या. एक किंवा दोन किंवा तीन हे तीनच पक्ष हे केंद्रीय स्तरीय पक्ष असावेत असं आज हे सर्व जर आता तुम्ही राजकारण बघाल तर मला हेच दिसून येते, हेच समजून येते. आता प्रत्येकजण आपापल्या परीने एक दुकान खोलतोय आणि त्या दुकानाला पाठी लावतोय आणि त्या दुकानाच्या नावावरती राजकारण करतोय, तुष्टीकरणाचं राजकारण. म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाच्या नावाचं राजकारण किंवा मराठ्यांच्या नावाचं राजकारण किंवा कुणब्यांच्या म्हणजे जाती धर्माच्या नावाने किंवा मुसलमानांच्या, ख्रिश्चनांच्या ह्या नावाने केलेलं ते तुष्टीकरण राजकारण आहे. ही करण्याची मुभा कधी मिळते, ज्यावेळी तुम्ही प्रादेशिक पक्ष असाल त्यावेळेला. आणि ही चांगली गोष्ट आहे. आणि मला हे जे भाकीत केलं आहे ते खरेच अस्तित्वात यावं अशी माझी इच्छा आहे. आपली काय इच्छा आहे? मी माझ्या जे श्रोते आहेत त्यांना विचारतो आहे, आपली काय इच्छा आहे, तो आपल्याला काय वाटते, आपले काय मत आहेत ते आपण कमेंट बॉक्समध्ये लिहा. म्हणजे जे भाकीत केलं आहे शरदचंद्रजी पवार, हे भाकीत खरोखरच अस्तित्वात यावं का? तुम्हाला काय वाटते? माझं मत मी मांडलेलं आहे, तुमची मतं सांगा. त्यामुळे नक्की काय होणार आहे? शरदचंद्रजी पवार यांनी जी भीती निर्माण केली, भीती त्यांना आहे की आपल्या मुलीचं आणि आपलं स्वतःचं अस्तित्व कुठेतरी अबाधित राहावं, त्यासाठी त्यांच्या मनात ही भीती आहे. कारण उरलेले सुरलेले जे त्यांच्यासोबत आहेत ते निवडणुकीनंतर इतरांच्या सोबत जाऊ शकतील, ही त्यांच्या मनात भीती आहे. मग आपल्या मुलीचं आणि आपल्या स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी, राजकीय भवितव्य टिकवण्यासाठी त्यांना एकच मार्ग उरतो, तो म्हणजे काँग्रेसमध्ये विलीन होणं. ही त्यांची भीती रास्त आहे, पण इतरांची ही काय परिस्थिती आहे. हे जे काय आज राजकारण घडते आहे भारतामध्ये, त्यानुसार मित्रांनो, आता जे निवडणुका चालू आहेत ना, त्याच्यामध्ये फक्त भारतीय जनता किंवा भारतीय नेते याच्यात इन्व्हॉल्व नाही आहेत, तर ही आता ग्लोबल निवडणूक झालेली आहे. ग्लोबल, मित्रांनो लक्षात आलं का? जागतिक लेवलची निवडणूक झालेली आहे. कारण विदेशी जे ताकद आहेत, ज्या शक्त्या आहेत, विदेशी शक्त्या ज्या आहेत त्यासुद्धा याच्यात सम्मिलित झाल्या आहेत, त्यांनीही त्याच्यात प्रवेश केलेला आहे. मग अमेरिकेच्या वतीने म्हणा, पाकिस्तानच्या वतीने, चीनच्या वतीने, आणि आता नुकतंच रशियाने ते वक्तव्य ही वास्तवस्थिती बोलून दाखवली आहे की अमेरिका कळत नकळत, कॅनडा, ब्रिटन म्हणजे पश्चिमी देश, अगदी पाकिस्तान तर आहेच, चीन, असे वगैरे वगैरे जे देश आहेत ह्या निवडणुकीमध्ये सक्रिय झालेले आहेत. आणि त्यांना त्यांच्या मागचा उद्देश काय? नरेंद्र मोदीजी यांचं सरकार येऊ नये. कारण ज्या वेगाने ज्या ताकदीने आता देश समृद्धीकडे चालला आहे, आत्मनिर्भर बनतोय, हे यांना बघवत नाही आहे. मित्रांनो, इतरांना समजू शकतो आपण, जे आपल्या देशाचे विरोधक आहेत, दुश्मन आहेत, त्यांना आपण समजू शकतो, त्यांची व्यथा समजू शकतो, त्यांची इच्छा समजू शकतो, त्यांचे विचार समजू शकतो. पण आपल्या देशामध्ये जे आहेत, भारतीय आहेत, आपल्या देशातले नागरिक आहेत, आपल्या देशातले नेते मंडळी आहेत, जे विविध पक्षाचे, विविध संघटनेचे आहेत किंवा नागरिक असतील, जे नरेंद्र मोदीजींना विरोध करतायत, त्यांची काय अडचण आहे? त्यांची अडचण एवढीच आहे की त्यांचं राजकीय भवितव्य संपतोय. त्यांची अडचण एवढीच आहे की जे तुष्टीकरणाचं राजकारण होतं, मुस्लिमांना जे स्पेशल दर्जा दिला जात होता, आणि मुस्लिमान म्हणजे एकतर तुम्हाला पाकिस्तान दिलाच आहे, तरीसुद्धा आता ज्या देशात राहताय त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला स्पेशल दर्जा पाहिजे. मित्रांनो, लक्षात आलं का नक्की काय चाललं आहे ते? आणि ही वेळ आता कोणी आणली आहे? ही वेळ कोणी आणली आहे तर भारतीय जनतेने, भारतीय नागरिकांनी. आणि त्याचंच हे भाकीत आज शरदचंद्रजी पवार यांनी वर्तवलेलं आहे. तुमचं काय मत आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, सबस्क्राईबसुद्धा करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असतील तर लाईक करा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.